उमेदवार कोणी असेल, निवडणुकीत मतदारांची साथ मागण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, पण संपूर्ण कुटुंबातील लोक एका बाजूला आहेत आणि मी फक्त बाजूला आहे, याचा अर्थ लोकांना स्वतःच भावनात्मक करण्याचा व भावनिक राजकारण मांडून त्यांची सहानुभूती मिळवण्याचा त्यांचा प्रयत्न दिसतो, अशा शब्दात शरद पवार यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सुनावलं. गोविंद बागेत आयोजित पत्रकार परिषदेत पवार बोलत होते. काल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पणदरे आणि बारामतीतील पाटस रस्त्यावरील वृंदावन लॉन्स येथील शेतकरी संवाद मेळाव्यामध्ये बोलताना बारामतीकरांना उद्देशून आपल्याला कुटुंबाकडून एकटं पाडलं जात आहे, मात्र बारामतीकरांनी मला एकटं पाडू नये असं भावनिक आवाहन केलं होतं. त्या पार्श्वभूमीवर आज पत्रकार परिषदेत शरद पवार यांना हा प्रश्न विचारला, त्यावेळी शरद पवार यांनी वरील उत्तर दिलं. शिवसेना शिंदे गटाचे महाअधिवेशन कोल्हापूर इथं संपन्न होतंय. दोन दिवसांच्या या अधिवेशनात आज एकनाथ शिंदे यांनी आपली भूमिका मांडली. यावेळी त्यांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका केली. तुम्ही दोन हजार एकोणीस साली भाजपासह निवडणूक लढवली होती, त्यांच्याबरोबर सरकार स्थापन करायला पाहिजे होतं, पण तुम्ही सत्तेच्या खुर्चीसाठी लग्न एकाबरोबर, संसार दुसऱ्याबरोबर आणि हनीमून तिसऱ्याबरोबर केलात. तुम्ही जनतेलाही फसवलं, शिवसैनिकांनाही फसवलं, पंतप्रधान मोदी आणि भाजपालाही फसवलं. निवडणुकीत एकीकडे बाळासाहेब, एकीकडे मोदींचा फोटो लावून मतं मिळवली. भाजप नेते निलेश राणे यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आल्याचा प्रकार चिपळूण इथं घडला. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केल्याचा आरोप करण्यात येत आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या हल्ल्यावर प्रतिक्रिया दिली आहे. असे भ्याड हल्ले करून कोणीच कोणाला थांबवू शकत नाही. ज्या प्रकारची राजकीय संस्कृती आणण्याचा प्रयत्न maharashtra त होतोय, निश्चितपणे त्याची निराशा ही यातून पाहायला मिळत आहे, असं फडणवीस म्हणाले. जी घटना घडली आहे त्यात योग्य कारवाई करू, असंही त्यांनी म्हटलंय. मनोज जरांगे मराठा आरक्षणासाठी उपोषणावर बसले असताना दुसरीकडे मराठा समाज आक्रमक झालाय. मराठा समाजानं आज मुंबई आग्रा महामार्गावर रास्ता रोको केला. सकल मराठा बांधवांच्या वतीनं नाशिकमध्ये मुंबई आग्रा रोडवर रस्ता अडवण्यात आला. या आंदोलनात शेकडो मराठा सहभागी झाले होते. मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ हा रास्ता रोको केल्याचं त्यांनी सांगितलं. या दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी दहावी बारावीची परीक्षा असल्यानं शांततेत आंदोलन करण्याचं आवाहन केलंय. तसंच वीस एकवीस तारखेनंतर मुंबईला कधी जायचंय ते सांगू, असंही म्हणलंय. शिंदेंच्या शिवसेनेत नेते आणि माजी आमदार रामदास कदमांनी उद्धव ठाकरेंना लक्ष्य केलंय. ठाकरेंच्या शिवसेनेकडून शिंदेंच्या शिवसेनेवर सातत्यानं गद्दारी आणि पन्नास खोक्यांचे आरोप केले जातात. त्यावरून कदमांनी ठाकरेंवर पलटवार केलाय. शिंदेंसोबत गेलेल्या चाळीसपैकी एकाही आमदारांना पन्नास खोके घेतलेले नाहीत. ठाकरेंनी आरोप सिद्ध करावेत असं आव्हान रामदासभाईंनी दिलंय. त्यासोबतच इकडची चौकशी करण्यापेक्षा याला त्याला ईडी लावण्यापेक्षा उद्धव ठाकरेंना ईडी लावली पाहिजे. आतापर्यंत दिलेले सगळे खोके कुठे गेले असा सवाल त्यांनी उपस्थित केला.